आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह.
नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात प्रचंड गाजत आहे. प्रश्न आहे ओबीसी आणि मराठा आरक्षण या वादाचा. नुकत्याच झालेल्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यात प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी एक वादग्रस्त प्रस्ताव मांडला. त्यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर अकरा विवाहांचा प्रस्ताव ठेवला. हा मुद्दा काय आहे, त्याचा अर्थ काय आणि यामागे राजकीय समीकरणं कोणती आहेत? चला तर मग सविस्तर पाहूया. महाराष्ट्रात आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षांपासून पेटला आहे. मराठा समाजाला आरक्षणाची मागणी तर ओबीसी समाजाला त्यांच्या वाट्याचं आरक्षण अबाधित ठेवण्याचा आग्रह. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रमुख नेते म्हणून उभे राहिले. दुसरीकडे ओबीसी नेते म्हणतात, मराठा समाज कुणबी प्रमाणपत्राद्वारे ओबीसीमध्ये येतोय, म्हणजे आमचं हक्काचं आरक्षण धोक्यात येतंय. या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात झालेला मेळावा महत्त्वाचा ठरतो. प्राध्यापक हाके यांनी सभा गाजवली आणि थेट मनोज जरांगे पाटील यांना उद्देशून म्हणाले, तुम्ही मागास झालात ना, मग तुम्ही ओबीसीमध्ये आलात. आता पहिले अकरा विवाह आपण ठरवू, म्हणजे मराठा ओबीसी एक झाले. तुम्ही आता पाटील, शहाण्णव कुळी, क्षत्रिय राहिलात का? म्हणजे त्यांनी सरळ शब्दात मराठा समाजाच्या ओळखीतच प्रश्नचिन्ह उभा केला. हा प्रस्ताव फक्त लग्नापुरता नसून तुम्ही आमच्यात सामील झालात असा राजकीय आणि सामाजिक संदेश होता. हाके यांनी केवळ जरांगे नव्हे तर आमदार विजयसिंग पंडित, प्रकाश सोळंके आणि खासदार बजरंग सोनवणे यांच्यावरही जोरदार टीका केली. त्यांचा सूर आक्रमक होता आणि त्यांनी संपूर्ण ओबीसी समाजाच्या हक्काची बाजू लढवली. यामुळे सभा रंगली, पण त्याचवेळी समाजात तणाव वाढणारे सूरही उमटले. दुसरीकडे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी शांततेचा संदेश दिला. त्यांनी म्हटलं, ओबीसी आणि मराठा समाज एकमेकांशी द्वेषाने बोलू लागलेत, ते कुठेतरी थांबायला हवं. आक्रमक बोलून प्रश्न सुटत नाही, चर्चेने तोडगा काढायला हवा. म्हणजेच राजकारणातले काही लोक पेटवण्याचं काम करत आहेत तर काही लोक शांततेचा संदेश देत आहेत. हाके यांचा लग्नाचा प्रस्ताव प्रत्यक्षात एक राजकीय शाब्दिक टोला होता. ओबीसी समाजात असा संदेश देण्याचा प्रयत्न, मराठा समाजाने आमच्या कोट्यात येऊ नये, जरांगे यांच्या आंदोलनात थेट आव्हान. यातून दोन गोष्टी स्पष्ट होतात. आरक्षणावरून ओबीसी मराठा संघर्ष तीव्र होत चाललाय आणि दुसरं म्हणजे राजकारणी या संघर्षातून आपली पोळी भाजत आहेत. यामुळे तरुणांमध्ये संभ्रम आणि समाजात दरी वाढते. प्रत्यक्षात हे प्रकरण जितकं सामाजिक आहे तितकंच ते राजकीय देखील आहे. कारण पुढील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक पक्ष आपापली भूमिका मांडताय. समाजात आक्रमक भाषा वापरली तर तणाव वाढतो. लग्न, जाती, टोमणे या गोष्टींवरून समाज विभागला जातो. त्यामुळे चर्चेतून तोडगा काढणं गरजेचं आहे.
आरक्षण हा फक्त हक्काचा प्रश्न नाही, तर तरुणांच्या भविष्याशी जोडलेला प्रश्न आहे. मंडळी, प्राध्यापक हाके यांचं वक्तव्य, जरांगे यांचं आंदोलन आणि धस यांचा संदेश या तिन्ही गोष्टींनी आपल्यासमोर एक मोठं चित्र उभं केलंय. एकीकडे समाज पेटतोय, दुसरीकडे शांततेची मागणी होते. पण खरं तर प्रश्न आहे तो तरुणांच्या भविष्याचा. राजकारणी येतील जातील, पण निर्णय मात्र तुमच्या आमच्या पिढीवर परिणाम करणारे. म्हणूनच आपल्याला विचार करावा लागेल, आपण पेटवणाऱ्या भाषणांना बळी पडणार की तोडग्यासाठी संवाद साधणार? यावर तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.